नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. रासरंग 2025 शारदीय नवरात्र उत्सवाचा होणार थाटामाटात शुभारंभ. डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ, डोंबिवली यांचा उपक्रम. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार व कार्यसम्राट डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या
रासरंग शारदीय नवरात्र उत्सव यावर्षी 10व्या वर्षात पदार्पण करत असून 22 सप्टेंबर 2025 ते 1 ऑक्टोबर 2025 या कालावधीत दररोजच सायंकाळी DNC रोडवरील शाळेच्या मैदानावर भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. 2017 पासून डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि श्री नवदुर्गा युवा मंडळ, डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमाने या उत्सवाचे आयोजन होत आहे. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा, सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्राशी निगडीत उपक्रम राबवणारे हे फाउंडेशन सर्वसामान्य जनतेसाठी सेवाभावी कार्य करत असून त्यातील एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे हा रासरंग नवरात्र उत्सव आहे. या उत्सवाची माहिती देण्याकरिता आयोजित पत्रकार परिषदेत शिवसेनेचे आमदार राजेश मोरे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, तालुका प्रमुख महेश पाटील, महिला जिल्हा संघटक लता पाटील, कल्याण लोकसभा जिल्हाध्यक्ष जितेन पाटील तसेच मोठ्या संख्येने शिवसेनेचे माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. दुर्गा मातेच्या सर्वांना शुभेच्छा. आलेल्या या नवरात्रोत्सवच्या सर्वांना शुभेच्छा देतो. सन्माननीय या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून आणि नवदुर्गा मित्रमंडळ यांच्या माध्यमातून होत असलेला हा भव्य दिव्य असा रासरंग दांडिया, या दांडिया रासमध्ये अनेक दिग्गज कलाकार हिंदी सृष्टीतले असतील, मराठी सृष्टीतले असतील, हे अनेक दिग्गज कलाकार या कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहेत. त्याचप्रमाणे आपण फक्त रासरंग दांडियात नसून तर याच्यात अनेक सामाजिक उपक्रम, कार्यक्रम आपण घेण्यात आलेले आहेत. त्याचं आरोग्य शिबिर असेल, दिव्यांगांचं शिबिर असेल, असे अनेक कार्यक्रम आपण या माध्यमातून ठेवलेले आहेत. महिलांसाठी खास बोंडल्याचा कार्यक्रम असेल, कुंकुमाचार्य कार्यक्रम असेल आणि जो जगप्रसिद्ध असा हा नागडा जो कलाकार आहे तो नैतिक नागडा, हा या कार्यक्रमाचं खास करून वैशिष्ट्य आहे.
नेते मंडळाची कोणाकोणाची उपस्थिती लागणार आहे?
सर्व महाराष्ट्रातले जे आपले इथे जे मंत्रिमंडळ असेल त्यांना सर्वांना आपण आमंत्रित केलेलं आहे. ते सर्वजण या कार्यक्रमाला येण्याची 100% शक्यता आहे. त्याच्यात कुठे वाद नाही आणि चांगल्या प्रकारे सर्व नेते मंडळी असतील, सामाजिक क्षेत्रातील लोक, कलाकार याच्यात कार्यक्रमामध्ये भाग घेणार आहेत.
बस, ओके.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.